उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात भाजप आमदारांनी शिवसेना शहर प्रमुखावर पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबाराचं भाजपकडून समर्थन होत असल्याचं सोशल मीडियावरील पोस्टवरून समोर आलंय. भाजप आमदार यांनी पोलीस ठाण्यात महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याने राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. राज्यात महायुतीचं सरकार असून मुख्यमंत्री हे शिवसेनेचे तर गृहमंत्री भाजपचे, मात्र तरीही दोन्ही मित्रपक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये आलबेल नसल्याचं या गोळीबाराच्या घटनेतून समोर आलंय. या प्रकरणामुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडल्याची टीका विरोधकांनी केली होती. मात्र आता भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचं भाजपचे कार्यकर्ते समर्थन करत असल्याचं सोशल मीडियावरील पोस्टवरून दिसून येतंय. कारण उल्हासनगरमधील भाजप कार्यकर्ता योगेश म्हात्रे याच्याकडून फेसबुकवर व्हिडिओ आणि पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या आवाजातला "हम किसी को छेड़ते नहीं और हमें छेड़ा तो किसी को छोड़ते नहीं" अशा आशयाची पोस्ट कार्यकर्त्यांकडून व्हायरल करण्यात आली आहे.
फक्त मी एकच गोष्ट सांगितली होती, हम छेडते नाही और छेडा तो छोडते. शिवरायांनीच आपल्याला सांगितलं आहे, दगाबाजांना माफी नाही.
या सर्व प्रकारामुळे गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराला भाजप कार्यकर्त्यांचं समर्थन असल्याचं या सोशल मीडियावरील पोस्टवरून दिसून येतंय.